नमस्कार, प्रताप बंडा चौगले. माझा प्रसाद रेणुकाला मी दिलेला आहे, रेणुकाला दिलेला आहे. मला रेणुका ही पावलेली आहे. मला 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 वाटते मी 10 वर्षे तरी पौर्णिमा अमावास्या चुकत नाही मी. माझा आजपर्यंत माझ्या आजा पंजापासून माझ्या आमचं घर हे रेणुकाला हे मांडलेलं असते आणि माझा प्रसाद मी दिलेला आहे. जय महाराष्ट्र.
कुर्डुवाचा रहिवासी दादासो पांडुरंग लोखंडे. आमच्या कुर्डूगावच्या रेणुका महात्म्याविषयी सांगायचं झालं तर आमच्या रेणुका देवीचा एवढा महात्म्य मोठा आहे की आमच्या गावातील सर्व कार्यकर्ते, पुढारी सगळे आपल्या देवीला मानतात सगळे. आणि प्रत्येक वर्षी भंडारा, यात्रा असं बरेच उत्सव आम्ही या ठिकाणी साजरे करत असतो. या कार्यक्रमात सगळे लोक आमच्या गावचे सर्व उत्साहानं सहभागी होतात. लोकांच्या आमच्या गावात भरपूर लोकांच्या देवीवर श्रद्धा आहे आणि अशी जी परंपरा अखंड राहावी ही सदिच्छा. धन्यवाद.
माझं नाव तुकाराम पाटील. या इथं प्रत्येक पौर्णिमेला हा प्रसाद इथं घेतला जातो. तर ह्याची परंपरा खूप मोठी आहे. म्हणजे आमच्या पूर्वजापासून जी इथं यात्रा चाललेली असते, म्हणजे पंचमीला यात्रा असते, ते रंगपंचमी झाल्यानंतर येणाऱ्या पंचमीला यात्रा असते. खूप मोठ्या प्रमाणात भाविक येतात. परंतु इथं जी राहण्याची सोय आहे तिथं राहण्याची सोय नाही आहे. त्यामुळे इथं एखादा हॉल मंजूर होऊन त्यांचा एक भक्तिनिवास म्हणून राहावं. पर्यटन कमध्ये सुद्धा ह्या क्षेत्राचा उल्लेख आहे. पर्यटन कमध्ये क्षेत्राचा उल्लेख आहे. मागच्या वेळी त्या पर्यटन कमधून झालेला आहे. तरीसुद्धा आता निवासाची व्यवस्था होणं गरजेचं आहे. कारण का ज्यावेळी यात्रेच्या वेळी पंचक्रोशीतील असे लाखो भाविक या ठिकाणी येत होतात, मोठ्या मोठे कार्यक्रम होतात, पण तिथं राहण्याची सोय नाही आहे. तर ती राहण्याची सोय शासनामार्फत व्हावं अशी एवढीच विनंती आहे.
नवीन आमदारांना तुम्ही काही तसं निवेदन देणार आहात, दिलेलं आहे किंवा काय?
हो, ते आपले ग्रामपंचायतमार्फत देतील किंवा अजून ते आताच नवनियुक्त झालेले आहेत, अजून काय त्यांना दिलेलं नाही आहे.
आम्ही तरी म्हणणं मांडतो.
परंतु त्यानंतर म्हणजे ग्रामपंचायत स्तरावरती प्रक्रिया होईल, पण तशी व्हावी अशी आमची ग्रामस्थांची सर्व विनंती आहे.